महिला पोलीस सोबत मुलांचं धक्कादायक कृत्य. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका मुलाने भर रस्त्यात महिला पोलीस अधिकाऱ्यासोबत अश्लील कृत्य केलं आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही संताप व्यक्त कराल. हा व्हिडिओ एका महिला पोलिसांशी संबंधित आहे, जिथे तिच्यासोबत एक विचित्र कृत्य घडलं. मुलाने पोलीस महिलेची चुंबन घेतले आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये काही पोलीस दिसत आहेत, ज्यामध्ये काही स्त्री पुरुषही उभे असलेले दिसतात. एक मुलगा महिला पोलीस सोबत उभे असल्याचे दिसत आहे. यानंतर मुलाने महिला पोलीस अधिकाऱ्याला मिठी मारली, पण त्यानंतर लगेचच या मुलाने महिला पोलिसाला किस करण्याचा प्रयत्न केला, पण महिला पोलीस थोडक्यात बचावली. यानंतर महिला पोलीस घाबरलेली दिसत आहे. मुलाच्या या कृतीने तिथे उभे असलेले लोकही आश्चर्यचकित झाले आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. एक डोसा एअरपोर्टवर किती रुपयांना मिळतो माहीत आहे? एका मसाला डोसाची किंमत किती असते? 50, 60, फार फार 100 रुपये किंवा एखाद्या फारच महागड्या हॉटेलमध्ये गेला तर 200 रुपये. पण त्यापेक्षा जास्त किमतीला डोसा विकला जात असेल असं वाटत नाही. पण आपल्या या कल्पनेला मुंबई विमानतळानं तडा दिलाय, कारण या ठिकाणी तुम्ही डोसा खाण्याचा विचार करत असाल तर आधी 10 वेळा विचार करा, कारण एवढ्या किमतीत तुम्ही आठवडाभर डोसा खाल तरी देखील पैसे उरतील. या डोस्याची किंमत तब्बल 600 रुपये आहे आणि त्यासोबत फिल्टर कॉफी घ्याल 20 रुपये अधिक द्यावे लागतील. बर, आता तुम्ही म्हणाल 600 रुपये घेताय तर या डोस्याची खास काहीतरी असेल, पण खरं सांगायचं झालं तर असं वेगळं काहीही नाही. हा डोसा तोच आहे जो आपण नाक्यावर 40-50 रुपयांना खातो. साधी बटाटा भाजी रोल करून दिली जाते. ढगांच्या वर उभा राहून तरुणानं केलं स्कायवॉक. असा खतरनाक स्टंट तुम्ही स्वप्नातही पाहिला नसाल. Video viral. हा तरुण ढगांच्या वर कसा काय चालतोय आणि हा स्टंट केला तरी कसा? एक तरुण ढगांच्या वर चालताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून खरंच तुम्ही सुद्धा अवाक व्हाल. पण प्रश्न असा आहे की हे कर्तब त्यानं केलं तरी कसं? व्हिडिओमध्ये तुम्ही एका तरुणाला शेकडो फूट उंचावर चालताना पाहू शकता. आश्चर्याची बाब म्हणजे हा तरुण अक्षरशः ढगावर चालतोय, विविध प्रकारचे डान्स मूव्ह करून दाखवतोय. पण प्रश्न असा आहे की ही स्टंटबाजी त्यानं केली कशी? तर या तरुणानं बहुधा स्काय डायव्हिंग केली असणार. समुद्रसपाटीपासून जसजसं तुम्ही उंचावर जात तस तसं गुरुत्वाकर्षण कमी होत जातं. शिवाय हवेचा दाब सुद्धा कमी असतो. त्यामुळे शेकडो फूट उंचावर जर तुम्ही उडी मारली तर तुम्ही सुद्धा काही काळ हवेत तरंगाल आणि त्याच दरम्यान तरुणानं ही स्काय वॉक स्टंटबाजी केली असेल. असो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया नक्की. बॉबी देओलनं लक्ष्मीकांत बेर्डेंना केलं कॉपी. डोक्यावर ग्लास ठेवून नाचतानाचा थ्रोबॅक व्हिडिओ व्हायरल. ॲनिमल या सुपरहिट चित्रपटामुळे सध्या बॉबी देओल प्रचंड चर्चेत आहे. या चित्रपटात त्याचा एक सीन आहे, ज्यामध्ये तो डोक्यावर काचेचा ग्लास ठेवून जमाल काढू या गाण्यावर डान्स करताना दिसतोय. हा सीन बहुतांश प्रेक्षकांना खूप आवडला आहे. काही प्रेक्षकांच्या मते हा सीन मराठी चित्रपटातून कॉपी केलाय. बॉबी देओल पूर्वी लक्ष्मीकांत बेर्डे यांनी 32 वर्षापूर्वीची हा सीन केलाय.
व्हिडिओमध्ये तुम्ही लक्ष्मीकांत बेर्डे यांना डोक्यावर काचेचा ग्लास ठेवून नाचताना पाहू शकता. शिवाय बॅकग्राऊंडला जमाल काढू हे गाणं वाजवलं जात आहे. खरं तर हा एक प्रकारचा मीम व्हिडिओ आहे. नेटकऱ्यांना हसवण्यासाठी हा विनोदी व्हिडिओची निर्मिती करण्यात आली आहे. पार्ले ग्लुको बिस्किट हे आपल्या देशात सर्वाधिक खाल्ल्या जाणाऱ्या बिस्किटापैकी एक आहे. अगदी बक्कळ पैसा असलेल्या श्रीमंत लोकांपासून फार फुटपाथवर राहणाऱ्या गरिबापर्यंत सर्व स्तरातील लोक पार्ले बिस्किट आवडीनं खातात. त्यामुळे पार्ले बिस्किटचा पुडा जर कोणी स्वप्नातही दाखवला तरी देखील आपण ओळखू शकतो. पण आश्चर्याची बाब म्हणजे पार्ल्याच्या पुड्यावर दिसणारी मुलगी गायब झाली. बरं, एवढंच नव्हे तर कंपनीचं नाव देखील वेगळंच दिसतंय. विश्वास बसत नाही तर मग खुद पार्लेनं शेअर केलेला हा फोटो पहा. पार्लेच्या पुड्यावर एका भलताच तरुणाचा फोटो दिसतोय. हा तरुण आहे तरी कोण? पार्लेच्या पुड्यावर दिसणाऱ्या तरुणाचं नाव झेरवन जे भूषण असं आहे. काही दिवसापूर्वी त्यानं एक व्हिडिओ शेअर केला होता. जर तुम्ही पार्ले कंपनीच्या मालकांना भेटलात तर त्यांना काय म्हणाल? पार्ले सर, मिस्टर पार्ले की पार्लेजी? असा प्रश्न त्यानं या व्हिडिओमधून विचारला होता. पार्ले बिस्किटाच्या मालकाला काय म्हणायचं याचा विचार करत असताना तुम्ही आमच्यासोबत एक कप चहा घेऊ शकता असा आशयाची कॅप्शन पार्लेने या बिस्किटाच्या फोटोवर दिली आहे.